ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
दिल्लीमधील राकेश किशोर अभिवक्ता यांनी भारताचे सर्वोच्च न्यायाधीश माननीय भूषणजी गवई यांच्याविरुद्ध वापरलेल्या अपमानकारक आणि आक्षेपार्ह वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त करत आणि वकील अनिल मिश्रा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ संगमनेर शहरात तीव्र आंदोलन पेटलंय. संगमनेर शहर आणि तालुक्यातील समस्त आंबेडकरवादी आणि मागासवर्गीय संघटना, राष्ट्रीय दलित पॅन्थर यांच्या वतीनं संगमनेर बसस्थानक इथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाच्या दरम्यान अनेक वक्त्यांनी संतप्त शब्दात आपला निषेध व्यक्त केला आणि मिश्रा आणि तिवारी यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करत जोरदार निदर्शने आणि घोषणाबाजी केली आहे. आंदोलनानंतर प्रतिनिधींच्या शिष्टमंडळानं संगमनेर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डीवायएसपी माननीय कुणाल सोनवणे यांना निवेदन सादर केलंय. निवेदनामध्ये राकेश किशोर तसेच अनिल मिश्रा आणि तिवारी या तिघांविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वोच्च न्यायाधीशांविषयी केलेल्या अपमानकारक वक्तव्याचा निषेध करून अशा प्रवृत्तीच्या लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. संघटनांनी प्रशासनाला इशारा दिला की जर तातडीनं योग्य कारवाई झाली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. दरम्यान यावेळी राजाभाऊ खरात तसेच माणिकराव यादव, आशिषभाऊ शेळके, रविगिरी, किशोर चव्हाण, ॲडव्होकेट किरण रोहम, राम दारोळे, शशिकांत दारोळे, हिरालाल पगडाल, सीताराम राऊत, रवी दिवे, कैलास कासार तसेच सिद्धार्थ दरोळे, लल्लू वाघमारे, अनुराधा आहेर, जयाताई डोळस, ॲडव्होकेट निशाताई शिरूरकर, दत्ता डगे, आशिष ओहरा, सम्राट पटेकर, संदीप दळवी, गोविंद सोनवणे, संतोष खरात, विजय खरात, लक्ष्मीबाई तुप तसेच सुंदर सरिता खरात, संध्या करे, राम सुरळकर आदी या ठिकाणी उपस्थित होते.
फुले शाहू आंबेडकर तो विचारांना प्रथमतः अभिवादन करतो, सर्वांना जय भीम करतो का कारण की एक मेसेज मध्ये तुम्ही सर्व इथे उपस्थित झाला. कालच निर्णय घेतला आणि एका मेसेज मध्ये तुम्ही उपस्थित झाला. मी सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं का हे संविधान मी तुम्हाला अर्पण करतो, हे संविधान मी तुम्हाला अर्पण करतो, पण हे संविधान चालवणारे माणसं जर बुद्धिवान आणि चांगले असेल तर त्यांच्यासाठी हे संविधान चांगलं आहे. आणि जे माणस हे संविधान ज्यांना चालवता येत नसेल, म्हणजे ते बुद्धिवान नसेल, त्यांना हे संविधान चालवता येणार नाही. तेच सरकार वरती बसलेलं आहे मनुवादी सरकार. या मनुवादी सरकारचा मी पहिल्यांदा निषेध करतो, कारण की आमचा गवई साहेबांवर जो हल्ला झाला त्या न्यायभवनामध्ये, त्या न्याय भवनामध्ये जर मुस्लिम समाजाचा एखादा व्यक्ती असता, त्यांनी जर हल्ला केला असता तर त्याला तिथंच एन्काउंटर केलं असतं. तिथं एक बौद्ध समाजाचा असता तर त्याला तिथंच एन्काउंटर केलं असतं. तर मी या मोदी नरेंद्र मोदीला या न्यूजच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो का तुम्ही सर्वांना सांगतात संविधानाच्या पाया पडतात आणि संविधानाचं खच्चीकरण करण्याचं काम तुम्ही या मनुवाद्याच्या माध्यमातून जर तुम्ही करीत असाल तर याद राखा, आम्ही एक दिवस बुद्ध बाजूला सारून कांतरच्या स्टाईल मध्ये तुम्हाला उत्तर देऊया. या ठिकाणी मी एवढंच मी या ठिकाणी सांगतो का मी या आजच्या या निषेध सभेसाठी आपण सर्व संघटना, सर्व कार्यकर्ते असेच मी सर्वांना विनंती करतो की आज या संगमनेरमध्ये आपण ज्या चळवळीच्या आता सर्व म्हणजे सर्वच त्यांना कार्यकर्ते तोला मोलाचे आहेत. या ठिकाणी कोणाला बोलायला मिळालं नसेल, कोणाला काही नसेल तरीही कोणी राग मानू नये, परंतु आपल्याला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुम्हाला शपथ आहे का आपल्यावर हे हल्ले रोज होणार आहे आणि या हल्ल्याच्या यांना पुढे जाण्यासाठी आपल्याला सर्वांना एक व्हायचं आहे. या निमित्ताने मी या न्यूजच्या माध्यमातून सांगतोय. जय भीम, जय महाराष्ट्र, जय बुद्ध.
या ठिकाणी भारतीय संविधानावर, या देशाच्या स्वातंत्र्यावर, या देशातल्या लोकशाही व्यवस्थेवर, या देशामध्ये लोकशाही समाजवादाचं स्वप्न पाहणाऱ्या सर्व घटकांमधनं आलेले माझे सगळे भावांना आणि बहिणींनो, या पद्धतीने आपल्याला आज रस्त्यावर यावं लागलेलं आहे. आपण कायम रस्त्यावर येणारी माणसं आहोत, आपण अन्याय सहन करणारी माणसं नाही आहोत. ज्या पद्धतीने गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः थोडं आपण पण नीट हे सगळं बघितलं पाहिजे. मला आठवतंय, मी जेव्हा आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आले, याच्यामध्ये जे माझ्या वयाची माणसं असतील ते कदाचित त्या दिवशी तिथे उपस्थित असतील.
सहा डिसेंबर ब्याण्णव ला तिकडे बाबरी मशीद पाडली जात असताना आम्ही इथे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ उपोषण केलं होतं आणि त्या दिवशी तिथे चाललेल्या सगळ्या धुमाकुळाचा निषेध आम्ही या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ केला होता. त्यांनी तोच दिवस निवडला होता की ज्या दिवशी बाबासाहेबांचं महानिर्वाण झालं, ज्या माणसाने या देशाला दोन गोष्टी दिल्या असं मी मानते, इथल्या दीनदलित जनतेच्या मनामध्ये स्वाभिमानाची ज्योत जागृत केली, चैतन्य निर्माण केलं, या देशातल्या महिलांसाठी हिंदू कोड बिलासारखी एक महान गोष्ट दिली आणि भारतीय संविधान निर्मितीमध्ये अपार कष्ट घेतले, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिवस यांनी ज्या पद्धतीने निवडलेला होता तेव्हापासूनच यांची पावलं आपण ओळखलेली होती. दुर्दैवाने असं झालं की सत्तेमध्ये ते जाऊन बसल्यामुळे कधी दिल्लीत संविधानाची प्रत जाळली गेली आणि आता भूषण गवई साहेबांवरती झालेला हल्ला, भूषण गवई साहेबांनी ज्या दिवशी शपथ घेतली ना संविधानावर हात ठेवून की मी या देशाचा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून शपथ घेतो, आणि ज्या दिवशी ते कोर्टात पहिल्यांदा काय बोलले, कोणी कोणी पाहिले, जरा आपण आपल्या चळवळीत अधिक जागरूकता आणली पाहिजे. ते आले आणि काम करताना बोलले, जय भीम, मी संविधानाचा पाईक आहे, मी या भारतीय संविधानाचा आधार घेऊन इथे काम करणार, मला या भारतीय संविधानाने इथे पोहोचवलेलं आहे आणि त्या संविधानाचा पाईक होऊन मला इथे काम करायचंय. त्या दिवशी संध्याकाळपासून सनातनी म्हणवणाऱ्यांनी ट्रोलिंग सुरू केलं भूषण गवई साहेबांना. अतिशय वाईट पद्धतीने भूषण गवई साहेबांच्या वरती आक्षेप घ्यायला, त्यांच्या काय काय शोधायला सुरुवात केली. या देशातल्या जाती संस्थेचा रोग उपटून टाकण्यासाठी तथागत गौतम बुद्ध असतील, महावीर असतील, गुरु नानक असतील, तर इकडे शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा गांधी, महात्मा फुले अशी कितीतरी नावं आहेत की ज्यांनी या देशातला जाती संस्थेचा हा रोग समूळ उपटून टाकण्याचा प्रयत्न केला. पण ही जात अशी खरबडल्यासारखी वर येते आणि ती माणसाला माणूस म्हणून पाहण्यापेक्षा त्याच्या जाती शोधण्याचं काही लोकांचं एक षडयंत्र दोन हजार चौदा नंतर या देशात फार प्रखर झालेलं आहे.
त्यामुळे ज्या दिवशी भूषण गवई साहेबांनी शपथ घेतली त्याच दिवशी त्यांच्यावरती ट्रोलिंगला सुरुवात झाली आणि आमच्यासारखे जे लोक पोस्ट टाकत होते भूषण गवई साहेबांच्या अभिनंदनाचे, आम्हालाही ट्रोल करण्यात आलं, आमच्याही काय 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 शोधायचा प्रयत्न करण्यात आला. भूषण गवई साहेब असे डगमगणारे नव्हते. त्यांना संविधानाचे शपथ घेऊन त्यांनी काम सुरू केलेलं होतं. या देशामध्ये गेले सहा वर्ष मित्रमैत्रिणींनो एक एक अशी समिती स्थापन झालेली आहे की जी हिंदू संविधान निर्माण करण्यासाठी प्रयत्न करते, त्याचे ड्राफ्ट करते. आणि भूषण गवई साहेब जेव्हा संविधानाच्या आधारावरती सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले त्याच महिन्यामध्ये या मंडळींनी आपली हा ड्राफ्ट नरेंद्र मोदींकडे दिलेला आहे. हा जो कोण माणूस आहे ना, राकेश तिवारी, राकेश तिवारी बरं का हा, त्याचं आडनाव तुम्ही लिहायला पाहिजे होतं इथे. तो घोळ मीडियाने केलाय, भारतातल्या मीडियाने त्याचं तिवारी नाव लपवून ठेवलंय. आपल्याला तो उघड करायला पाहिजे की नाही? तिवारी जेव्हा तिथे येऊन म्हणतात, वकील माणूस आहे, तिवारीचं कोर्टात काही काम नव्हतं, तिवारीला कोर्टात काही प्रेस करायचं नव्हतं, तिवारीने काही प्रकरण दाखल केलेलं नव्हतं. तिवारी कोर्टात ठरवून भूषण गवई साहेबांवरती बूट फेकण्यासाठी आला. त्यांनी भूषण गवई साहेबांवरती बूट फेकला, व्यक्तिगतरित्या त्यांचा अपमान झालाच, पण व्यक्तिगतरित्या त्यांचा जसा अपमान झाला तसा भारतीय संविधानिक प्रक्रियेचा अपमान झाला, भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाने दिलेल्या लोकशाही समाजवाद धर्मनिरपेक्षता मूल्यांचा अपमान झाला आणि त्याचबरोबर सर्व आपल्या न्यायालयीन सगळ्या प्रक्रियेचा अपमान झाला आणि तुमचा माझाही अपमान. आता इथे संविधानाची शपथ आपण घेतली, संविधानाचा मसुदा प्रास्ताविक वाचून दाखवला. या प्रास्ताविकाचं काय झालंय? ते धनखड गेले ना, आता उपराष्ट्रपती होते ना, ते धनखड असं बोलले होते जाण्यापूर्वी, एक एक जण बोलत असतो बरं का आणि सोडत असतो पिल्लू एक एक. ते जास्त बोलले होते की या घटनेमधला समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे दोन शब्द काढून टाका. त्यांच्या अंतर्गत राजकारणामुळे त्यांची गच्छंती झाली, पण जाण्यापूर्वी हे विष पेरून धनखड देखील केले. आणि अशी एक पिलावळ दहा तोंडांची या असं म्हणतात की रावणाला दहा तोंड होते, खरं खोटं माहीत नाही, पुराण कथा आहेत या सगळ्या, पण यांना पन्नास तोंड आहेत आणि पन्नास तोंडांनी हे असं बोलत राहतात की ज्याच्यामुळे तिथल्या भारतीय संविधानाच्या सबंध रचनेला धक्का बसेल. आपल्या सगळ्यांपुढे हे खूप मोठं आव्हान आहे. हे राजकीय आव्हान आहे, हे सांस्कृतिक आव्हान आहे. अभ्यासक्रम बदल.
पाठीमागे एक पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब त्यांना प्रश्न विचारला होता पत्रकारांनी की साहेब जो शहरी नक्षली जो काय कायदा पास केलाय ना त्याच्या संदर्भात त्यांनी विचारलंय का साहेब हा शहरी नक्षली नेमकी कोण हो? ते म्हटले शहरी नक्षली म्हणजे जो संविधानाला मानणार नाही तो शहरी नक्षली. मग ह्या बडव्यांना शहरी नक्षली घोषित करणार का? या नसळ तोंड हा मिश्रा ग्वाल्हेरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध करतो, संविधान बाबासाहेबांनी लिहिलं नाही असं भाष्य करतो, बाबासाहेब गंधा असे असं वक्तव्य करतो, याला पहिले नक्षलवादी घोषित करा. त्याच्यानंतर हे गुलगुल्या तोंडाचं म्हातारं हे तिवारी का काय हा हे म्हातारपणात सटकलंय, हे बूट बिगीत आहे. हा हा जो वकील याला हा कोणता अभ्यास करून वकील झालाय याला कळत नाही हा बूट तो कशावर मारतोय. हाच बूट जर दलिताच्या पोरांनी मारला असता ना तर गोळ्या घालून एन्काउंटर केला असता यांनी. हे आपल्या लक्षात येत नाही. बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय प्रशासकीय जमात बना, शिका, संघटित व्हा, मग संघर्ष करा. पण प्रशासकीय जमात बनायला आपली जमात आता तयार आहे, आपले मुलं शिकताय, उच्च स्तरावर जाण्याचा प्रयत्न करताय, पण या मनुवादी फडव्यांना ते सहन होत नाही. त्यांची माणसाची कीड अजून गेलेली नाही, त्यांना अजूनही आपला पायाजवळ बघताय. आज आपण प्रत्येक ठिकाणी उभा राहण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येक ठिकाणी आपण छाती ठोकून सांगतो या भारत देशाचे निर्माण करते आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, त्यांच्या संविधान हे सर्वांसाठी समान आहेत, त्यांनी सर्वांना समान अधिकार दिलेत. अहो आपल्याला काही त्रास नाहीये, बाबासाहेबांना अफाट त्रास झालाय, अफाट. अहो आपली मजलत नाही एवढा त्रास सहन करायची, तरी त्यांनी संविधानात कुठं राग नाही दाखवला, कोणाला कुठं बाहेर टाकलं नाही. एकटा फक्त महारांसाठी नाही कायदा पास केला त्यांनी, महारांसाठी नाही संविधान लिहिलं, सर्वांसाठी संविधान लिहिलं, महिलांसाठी हिंदू कोड बिल लिहिलंय. आणि आरक्षण ते म्हणतात ना आरक्षण रद्द झालं पाहिजे, आरक्षण रद्द झालं पाहिजे, त्यांनाही समजून सांगतो, ठणकावून सांगतो, अरे आरक्षण घेणारा फक्त एकटाच बौद्ध नाही, त्याच्यापैकी बौद्ध सोडला तर सगळ्यात जाती हिंदू आहे. हे पहिल्या तब्याचा मग बोला, तुमच्या आकली ध्यानावर ठेवा. आणि अजून एक बोलतो, आम्ही फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराचे पायक आहोत. तुम्ही जर असे हल्ले कंटिन्यू ठेवले तर आम्ही महात्मा फुलांचे शब्दशोधक आहोत, पण त्याच्या आधी त्याच्या आधी ह्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे आम्ही पण मावळे आहोत. ज्याचा हस्तक्षेप उत्तर द्यायचं पण आम्ही जाणतो, पण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पण मानतो. त्यांचं संविधान दिलंय. एकदा का आम्ही संविधान अंगीकृत थोडंसं बाजूला केलं आणि तुमचे पाता होईल एक होईल, तुम्हाला पाहायला जागा भेटणार नाही, लपायला जागा भेटणार नाही. जास्त काय बोलत नाही, अजून काय मान्यवर आहेत, बोलण्यासारखं खूप आहे. सर्वांनी घोषणा द्यायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधान.
जिंदाबाद. मित्र हो, भारताचं कारभार ज्या लोकांना मनुस्मृतीच्या साह्याने करायचा आहे त्यांना पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस रोजी बाबासाहेबांनी महाडला उत्तर देऊन त्या मनुस्मृतीचं दान केलेलं आहे. ज्या सनातन धर्माला असं वाटत असेल की मनुस्मृती हा आमचा अधिकृत ग्रंथ आहे, आम्हाला तो मान्य नाही. आम्हाला भीमस्मृती मान्य आहे आणि ती भीमस्मृती म्हणजे भारतीय संविधान. या देशामध्ये सातत्यानं सनातन धर्माचे लोक हिंदू धर्माला वेठीस धरण्याचा प्रयत्न करतात. सनातन धर्म म्हणजे हिंदू धर्म नव्हे. हिंदूमध्ये नास्तिक आहेत, हिंदूमध्ये आस्तिक आहेत, हिंदूमध्ये एकेश्वरवादी आहेत, हिंदूमध्ये अनेकेश्वरवादी आहेत, हिंदूमध्ये अनेक प्रकारचे लोक आहेत. हिंदूमध्ये वर्णाश्रम मानणारे लोक आहेत, तसं वर्णाश्रमाला विरोध करणारे लोक आहेत. त्यामुळे सनातन धर्मीयांनी हिंदूंचा ठेका घ्यायचं काही कारण नाही आणि हिंदुत्ववाद्यांनी सुद्धा हिंदू धर्माचा ठेका घ्यायचं काही कारण नाही. आम्ही मात्र गौतम बुद्धाच्या मार्गाने जाणार आहोत. गौतम बुद्धाचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे बुद्धीच्या मार्गाने जा, आणि तो आम्हाला मान्य आहे. प्रज्ञाशील करुणा ही जी बाबासाहेबांनी सांगितलेली शिकवण आहे, बुद्धानं दिलेली शिकवण आहे, तिचा आचार करत असताना आपण सगळ्यांनी महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहामध्ये सनातन्यांनी भीम सैनिकावर हल्ला केला, पण बाबासाहेबांनी हल्ल्याला हल्ल्याने उत्तर दिलं नाही.
स्वतःच्या ओंजळीनं पाणी पिऊन दाखवलं, पण वीट का जवाब पत्थर से नाही दिला. त्यांनी चळवळीतूनच उत्तर दिलं आणि आपल्याला सुद्धा हिंसेचं उत्तर बुद्धाच्या अहिंसेच्या मार्गाने द्यायचं हेही लक्षात असू द्या, कारण बुद्ध हा बुद्धीने जायला शिकवतो. परवाची जी घटना आहे त्या घटनेची मुळं ही नागपूरच्या घटनेमध्ये आहेत. कमलताई गवईंना त्यांनी त्यांची शंभरी भरली म्हणून त्यांची शंभरी भरली म्हणून प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं. बाईंच्या येण्याबद्दल उलट सुलट प्रतिक्रिया झाल्या, पण बाई तिथे गेलं नाही आणि यांचं पित्त खवळलं. सुप्रीम कोर्टामध्ये जो हमला झाला, कारण काही सांगत असले तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराला नकार देण्याचं जे काही हिंमत कमलताई गवईंनी दाखवली, त्याची प्रतिक्रिया न्यायमूर्तींवर, सरन्यायाधीशांवर चप्पल फेकून, बूट फेकून झालेली आहे. हे मात्र आपल्याला, आणि हा तो एकटा नाही, ती एक मनोवृत्ती आहे. या मनोवादी मनोवृत्तीचा नेहमीच एक खेळ असतो. बोलतात एक, करतात वेगळंच. त्याचं नाव तिवारी आडनाव आहे, सांगतच नाही, फक्त त्याचं त्याच्या बापाचं नाव सांगतात. जसं कृष्णाजी भास्कर तो कुलकर्णी होता, सांगत नाही, तसंच हा रोहित किशोर, अरे का सांगत नाही तो तिवारी आहे? आमचा कोणालाही जातीवाचक विरोध नाही, पण आडनाव लपवण्याला विरोध आहे, कारण तुम्ही तुमची जात लपवतात. काही असो, देशाच्या सरन्यायाधीशावर हल्ला म्हणजे देशामध्ये न्याय व्यवस्था नाकारण्याचा विषय आहे आणि लोकशाहीमध्ये न्याय यंत्रणेला जर आव्हान दिलं तर लोकशाही शिल्लक राहत नाही. त्यामुळे आपण सगळेजण मिळून भारताची न्याय व्यवस्था, भारताची संसद, भारताचे कार्यपालिका या सगळ्यांना योग्य मार्गाने ठेवण्यासाठी लोकांचा दबाव आला पाहिजे. चौथा खांब जो मीडिया आहे त्याच्यातला काही भाग गोदी मीडिया झाला आहे, पण सोशल मीडिया आपल्या हातात आहे. आपण आपली लढाई चालू ठेवू. ही लढाई सत्याची आहे, उलट फेर होत राहतील, पण तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांचा विचार हा वैश्विक विचार असल्यामुळे, समतेचा विचार असल्यामुळे, मानवतेचा विचार असल्यामुळे, मानवाच्या कल्याणाचा विचार असल्यामुळे त्याच्याबरोबर आपल्याला जावं लागेल. मग बाबासाहेबांनी दिलेलं पंचशील, बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा, बाबासाहेबांनी सांगितलेलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या मार्गाने जाऊन न्यायमूर्ती भूषण गवईंवर जो हल्ला झाला, सर न्यायाधीशावर जो हल्ला आला, त्याचा निषेध करतानाच बाबासाहेबांच्या विचाराने पुढे जाण्याचा आपण कटिबद्ध होऊया अशा प्रकारचं आशा व्यक्त करतो.
कारण आणि कार्यकर्त्यांनी त्या कारण शोधायला पाहिजे. हे बघा, याच्या मागे जे निवड जे सर्वोच्च सर्वोच्च पदावर जे न्यायाधीश होते ते काही यांचे दलाल होते, सरकारचे दलाल होते, त्याच्यामध्ये काय अडाणी दलाल होते, ते राज्यसभेवर बसले, पुढे त्यांना महत्वाची पदं दिली गेली. भूषण गवई आल्याच्या नंतर पहिला त्यांनी वार केला तो निवडणूक आयोगावर केला आणि निवडणूक आयोगावर केल्याच्या नंतर ह्या सरकारचा, दिल्लीच्या सरकारचं तख्त हल्लं म्हणजे नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी हा मुतला, नरेंद्र मोदी मुतला, सरकार मुतलंच आहे. हा महत्वाचा मुद्दा तिथं आला. आता राहिला जो राहिली गोष्ट, अनेक वक्त्यांचं असं म्हणणं आहे की हा काही एका जातीचा ठेका आहे का? यस, हा एका जातीचा ठेका आहे. जे लोक हजारो वर्ष स्वतःला सना स्वतःला उच्चभ्रू समजायचे, स्वतःला उच्च शिक्षित समजायचे, त्यांची उच्च शिक्षित काय आहे, त्यांचे आदर्श काय आहे, त्यांची लायकी काय आहे, हे आपल्या सगळ्यांना दिसलेलं आहे की एका सर्वोच्च पदाच्या माणसावर बूट फेकून यांची लायकी काय आहे, त्यांच्या समाजाची काय लायकी आहे, त्यांच्या विचाराची काय लायकी आहे, ती लायकी या देशाला कळलेली आहे. तुम्हाला सांगतो की लोक आपसात बोलू नका जरा पाच मिनिटं. लोक म्हणतात या देशाची घटना बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी लिहिली, संधी मिळाली तर या देशामध्ये नाही, या जगामध्ये दोन माणसं आहेत की ज्यांनी घटना लिहिली आणि ती महाराची आहे, जी बौद्ध समाजाची आहे. ज्यावेळेस देश स्वातंत्र्य झाला त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची भारताची राज्यघटना लिहिली आणि जे पाकिस्तानला गेले, पाकिस्तानची घटना सुद्धा एका एका बौद्धांनी लिहिली, त्याचं नाव मंडल. साहेब, माज जातीचा आहे, माज विद्येचा आहे. बाबासाहेबांचं ज्ञान आणि विद्या, इंग्रजांनी जे शिक्षणाची जी संधी दिली, दोन लोकांनी देशा राज्य देशामध्ये घटना लिहिली, दोन जगामध्ये बौद्ध समाजाच्यांनी. आणि जे लोक स्वतःला कोणाच्या तोंडातून आले, कोणाच्या मांडीतून आले, आम्ही आमच्या आईच्या उदरातून आलो, पण ज्यांनी तोंडातून ज्यांनी जन्म घेतला, आता आम्ही तर तोंडातून कोणाला बघितलं नाही, कोणी कोणाला आठवत असेल तर त्यांनी सांगावं तर आम्ही तोंडातून आलो. पण जे बुद्धिमत्तेच्या जीवावर आले, जे ज्ञानाच्या जीवावर आले, ते म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
एका सरधीश सरधीश एका न्यायालयाचा अवमान होतो आणि कुठं गुन्हा दाखल होत नाही, कुणी गुन्हा दाखल करत नाही, ही शर्मेची बाब आहे. अरे पाठीमाग तो हा चंद्रकांत पाटील मंत्री होता, महसूल मंत्री, पुण्यामध्ये त्याच्यावर नुसती शाई फेकली तर त्याच्यावर तीनशे सात दाखल झाला. तीनशे सात हा सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. जेव्हा कोणी जीवित मारण्याचा प्रयत्न करतो त्याच्यावर तीनशे सात दाखल होतो. नुसती शाई फेकली चंद्रकांत दादावर तीनशे सात दाखल झाला. मग या हरामखोरावर काय दाखल झालं पाहिजे मला सांगितलं पाहिजे, मला विचारलं पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, पण या हरामीवर केला का कोणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल? कारण ते ज्यांनी कोणी केला, ज्यांनी कोणी तो बूट फेकला तो या हरामखोरांच्या वंशाचा दिवा आहे, वंशावळीचा वंशावळीचा त्यांच्या त्यांच्या जाती धर्माचा आहे, म्हणून त्याच्यावर तो प्रयत्न कोणी करत नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो रे मित्रांनो की आपल्याला बरं का आता रस्त्यावरच्या चळवळीमध्ये तर आपण आहोत, पण आपल्याला रवी माथे फिरू सुद्धा काही तयार करावं लागेल, माथे फिरू सुद्धा तयार करावं लागतील. आणि जसे जसे या हरामखोर कुठे दिसतील तर या आपल्या माथे घरून फिरून जायचं आणि महादर्शनाच्या जागेवर तोडायचा, अशी यंत्रणा पण आपल्याला चळवळीत निर्माण करावं लागेल. आणि अशी यंत्रणा जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत आपल्या कोणी नादाला लागणार नाही. काही लोकांच्या डोक्यामध्ये आहे की हजारो वर्ष आपण इथे या लोकांना पीडित केलं, या देशातल्या आदिवासींवर, या देशातल्या दलितांवर अन्याय अत्याचार केले आणि त्यावेळेस ते सहन होत होते. परंतु आता परिस्थिती तशी नाहीये. पूर्वी काय करायचे, एक बांध सोडला म्हणजे हजार बांध व्हायचे. स्वातंत्र्यानंतर ते बांध सगळे चमत्कार बंद झाले, सगळे बंद झाले. आता आपल्याला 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 दाखवून द्यायचंय की आपण एक होऊन या सगळ्यांना नेक केलं पाहिजे आणि ठोकायचं काम केलं पाहिजे. एवढाच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
सर्वोच्च न्यायालयाचे आपले न्यायाधीश गवई साहेब यांच्यावरती आज या ठिकाणी जो बूट फेकून त्यांचा जो अपमान करण्याचा प्रयत्न केलेला आहे, एकशे चाळीस कोटी जनतेचं रक्षण या संविधानाच्या माध्यमातून होत आहे आणि अशा या एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीचं या ठिकाणी अपमान करणे म्हणजे त्यांना त्याच्या मागचे कारण सुद्धा आपल्याला माहित आहे. खूप काही बोलणं या ठिकाणी सविस्तर वाटत नाही. आमच्या ताईंनी त्याचप्रमाणे बऱ्याच वक्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने स्पष्टीकरण दिलेलं आहे. तरी मी या ठिकाणी संगमनेरच्या मुस्लिम समाजाच्या वतीने, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने त्याचा जाहीर शब्दात निषेध व्यक्त करतो. आणि आताच आमच्या मित्रांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे
अगदी बरोबर आहे का या ठिकाणी आज संविधानाचं रक्षण, संविधान हे सगळ्यांसाठी आहे. आज या ठिकाणी खूप मोठ्या प्र- संख्येने मराठा समाज सुद्धा पाहिजे होता, मुस्लिम समाज पाहिजे, मारवाडी, गुजराती पाहिजे, जैन पाहिजे, सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने पाहिजे. कारण आज जरी त्यांना वाटत असेल का हा मनुवाद खूप चांगला आहे, पण येणाऱ्या काळात तुम्हाला कळेल मनुवाद ज्या काळात होता त्या काळात या देशाची परिस्थिती काय होती, या सर्वसामान्य लोकांची परिस्थिती काय होती. त्याच्यामुळे मी म्हणतो आधी मनुवाद वाचा मग संविधान वाचा, तेव्हा तुम्हाला या संविधानाचं महत्व कळेल. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.